मित्रांनो, हे आमचं घर आहे बघा. तर एक दुपारच्या वेळेला आजच्याला एक महाळ्या आलता, वानर म्हणते ती, जे वानराचा बॉस राहते त्याला महाळ्या म्हणतात खेड्या भाषेत. तर तो आलता, तर त्याचा इतका त्रास देऊ लागला आजकाल. तर महिला वर्गाला जास्त परेशानी आहे वानराच्या त्रासामुळं गावात, काऊन की झाडं वगैरे राहिले नाही, त्याच्यामुळं बरेच वानराची संख्या गावाकडे वळली. त्यामुळं आता महिला वर्गाला बहुत बराच त्रास सहन करावा लागते, कारण की पावसात कपडे इकडे तिकडे वाळू घालाय किंवा घरात येऊन पोळ्या वगैरे खाऊन जातात पाणी पियासाठी. त्याच्यामुळं महिला वर्गांना जास्त करून त्यांना भीती वाटते आणि ते हल्ला करायची जास्त शक्यता असते. त्यामुळं महिला वर्गाला जास्त परेशानी आहे. तुमच्या इकडं आहेत का असा वानराचा त्रास? कमेंट करून सांगा. आणि याचा राग बघा, किती रागाच्या भरात त्यांनी माझी एक दोन वेळेस काठीसुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे फार रागीट राहते, त्याला खुल्या याच्यात जाता येत नाही. मी रूम लावूनच त्याच्यावर त्याला ह हकलण्याचा प्रयत्न करू लागलो. जास्त त्याच्या जवळ जायचा.